नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सहकारातून शक्ती, सहकारातून सहयोग आणि सहकारातून समृद्धी. माननीय केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शाह यांनी महिलांसोबत साधला संवाद.
मेरा आप सभी से दूध उत्पादक मंडियों से आग्रह है कि त्रिभुवन काका की एक फोटो जरूर अपनी कोऑपरेटिव में लगाइएगा, जिन्होंने गुजरात की सारी कोऑपरेटिव की बहनों को इतना समृद्ध किया।
हमारे डूंगरपुर डिस्ट्रिक्ट जो टी एस पी एरिया के नाम से है और ऐसे जिले में भी सहकार की भावना से, सहकार के सहयोग से लैंप्स खुले हैं, जो पहले पचास थे अब एक सौ पचास हो चुके हैं।
जो आपने बायोलॉजी में संशोधन किया उसकी वजह से सर एक हम नेपियर ग्रास का वहाँ पर काम कर रहे हैं, उसमें किसान को मिनिमम एक लाख रुपए एकड़ का सर फायदा होगा।
मैंने तो तय किया है कि मैं जब भी रिटायर्ड हो जाऊंगा, मैं मेरे बाकी का जीवन वेद, उपनिषद और प्राकृतिक खेती के लिए खर्च करूंगा।
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात राष्ट्रात आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात विकसित भारत घडवण्याचे सामर्थ्य फक्त भाजपमध्येच असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकारी, नेते, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला. आपल्या बातमीच्या माध्यमातून सर्वांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. महिलांच्या हाताला काम. महिला सहकारी संस्थातर्फे मजूर सहकारी संस्थांना काम देण्यासाठी मान्यता मिळणार. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची मोठी घोषणा.
बचत गटाचा विचार आपण करू, पण आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण महिला सहकारी संस्था केवळ महिलांच्या या रजिस्टर करायची परवानगी दिली आणि त्या त्याप्रमाणे सगळ्या महिला बचत गटांनीच मोठ्या प्रमाणात महिला सहकारी संस्था रजिस्टर केलेल्या आहेत. त्यामुळे त्या महिला सहकारी संस्थांना आपण अशा प्रकारचं काम देण्याकरता मान्यता दिली.
विदर्भातील दशकानुदशके प्रलंबित असलेल्या झुडपी जंगलाच्या विषयावर गवई यांनी मानवतेच्या दृष्टीने ऐतिहासिक निर्णय दिला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी भारताचे सरन्यायाधीशांचे मानले आभार.
महाराष्ट्राकरता एक अजून महत्त्वाचं जजमेंट जे त्यांनी दिलेलं आहे ते झुडपी जंगलाच्या संदर्भातलं जजमेंट आहे की झुडपी जंगलाच्या संदर्भात वर्षानुवर्ष म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हापासनं कुठलाही विदर्भातला पुढारी हा एकच मागणी करायचा की झुडपी जंगलाचं काहीतरी करा, कारण आमचे सगळे प्रोजेक्ट त्या ठिकाणी अडलेले आहेत. प्रधान पंतप्रधानांकडे सगळ्या मंत्र्यांकडे आम्ही जायचो, आणि अतिशय जटिल, कारण एकीकडे वन अशी संज्ञा होती, दुसरीकडे ती रेव्हेन्यू लँड आहे असं म्हणणं होतं आणि त्यातनं अनेक प्रोजेक्ट अडले होते, लोकांची घरं अडली होती. नुकतंच त्या संदर्भात अतिशय डिटेल्ड आणि लँडमार्क अशा प्रकारचं जजमेंट त्यांनी दिलं, ज्या जजमेंटच्या माध्यमातनं विदर्भातले प्रोजेक्ट देखील त्यातनं मोकळे झाले, वनाकरता देखील जमीन मिळाली आणि अतिशय मानवतेचा दृष्टिकोन घेऊन जो गरीबातला गरीब आहे त्या गरीबाला कशा प्रकारे मदत मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न या जजमेंटच्या माध्यमातून त्यांनी केला.
महाराष्ट्राचा गौरवशाली वारसा महाराष्ट्र धर्म पॉडकास्टमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काय सांगितले ते ऐकूया.
महाराष्ट्राचा इतिहास हा केवळ गौरवशाली नाही, तो एक जबाबदारी देखील आहे. आपण ज्ञानेश्वरांचे, शिवरायांचे, सावित्रीबाईंचे आणि बाबासाहेबांचे थेट वंशज नसलो तरी विचारांच्या वारशाचे वाहक आहोत.
निश्चित.
ज्यांनी आपल्या ज्ञानाने, त्यागाने आणि धैर्याने हे राज्य घडवलं, त्याला जपणं, वाढवणं आणि पुढे नेणं हे आपलं कर्तव्य आहे.
महाराष्ट्रासाठी आनंद वार्ता. माय मराठीच्या सन्मानासाठी मराठी पत्रव्यवहारांना मराठीतच उत्तर देण्याचा निर्णय केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाकडून घेण्यात आला आहे. सेवेसाठी समर्पित जगासाठी सर्वात मोठे विद्यार्थी संघटन आलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या सर्व विद्यार्थी आणि कार्यकर्त्यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्थापना दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक व जनसंघाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार आदरणीय रामभाऊ म्हाळगी यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी कोटी कोटी प्रणाम. महाराष्ट्रातील युवकांसाठी लाखो सरकारी नोकऱ्यांचे महाद्वार खुले. मेगा भरती. शासकीय नोकऱ्यांची वाट पाहणाऱ्या तरुणांसाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची मोठी घोषणा. शासनाच्या विविध शासकीय विभागातील रिक्त पदांची भरती लवकरच. सहा हजार आठशे साठ पदे अनुसूचित जमातीच्या प्रवर्गासाठी भरती करण्याकरिता रिक्त. युवकांना स्थिर आणि सन्मानजनक रोजगाराची संधी. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.